हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. Good morning. Mrs Fauji YouTube चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ना आज आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे. तर त्यासाठी ना मी असं वाटण करून घेतले, बघू शकता. आणि ते मी कुटून घेतले. कुटल्याने ना खूप टेस्टी लागते. कढीपत्ता, कोथिंबीर आणि ह्यात आपला खडा मसाला आहे. आणि गरम करण्यासाठी टोप ठेवलेला आहे, ते बघू शकता. आमटी कटाची करायची म्हटलं ना तर सगळं साहित्य जवळ घेतात आधी. हे बघा, हे कटाच्या आमटीचं तर डाळी असते ना शिजवलेली आपण, त्याचं पाणी आहे. तर बघू शकता मस्त आपला टोप गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतले, बघू शकता. पहिल्यांदा थोडे तडक्यासाठी जिरे, छानपैकी जिऱ्यानं खूप छान होतं, थोडं जिरं मोहरी, त्याच्यानंतर कढीपत्ता. कढीपत्ता बी झाल्यानंतर वाटण टाकायचं. वाटण म्हणजे काय, त्याच्यामध्ये फक्त लसूण, खोबरं आणि थोडंसं अद्रक आहे. तर हा मसाला आपण असा फ्राय करून घेऊया. मस्त तेलात एकजीव करून घ्यायचा. वास पण खूप छान येतो आहे आमटीला. 1 ते 2 मिनटं असं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यामध्ये ना एक चमच हळद पण टाकायची, अर्धा चमच नमक. नमक जास्त नाही घालायचं, कारण आपला जे लाल तिखट मसाला आहे ना त्याच्यामध्ये नमक आहे. आणि ना हे आपलं लाल तिखट, हे सातारा साईडचं लाल तिखट आहे. बघू शकता किती लाल दिसते. खूप छान अशी आमटी होते आमच्या हा मसाल्याने. आणि वर्षाचा एकदाच हा मसाला बनवून ठेवतो. त्याच्यानंतर तुमचे गरम मसाले वापरायची गरजच नाही पडत. छानपैकी हा मसाला भाजला आहे आपला, बघू शकता. त्याच्यामध्ये ना हे आपलं कटाचा रस आहे ना ते टाकून घे. बघा किती छानपैकी. आणि पुरणपोळ्या करायच्या म्हटलं ना तर कटाची आमटी पहिली पाहिजे. बघू शकता किती अशी तरी पण आले त्याला छानपैकी ना. आणि मी पातळच बनवते कारण ते पेता पण येते उचलून. त्याच्यानंतर ना थोडी हरा धनियावरून टाकायचा. आणि कोथिंबीरीने काय होतं, एकदम चव आणि वास पण खूप छान येतो आमटीला. बघू शकता छान आपली झालेली आमटी कटाची. चला तर बघू शकता आपली आमटी रेडी आहे, मस्तपैकी झालेली आहे. आणि बघू शकता तुम्ही हे भातासोबत खाऊ शकता किंवा पुरणपोळी करतो त्याच्यासोबत खाऊ शकता. तर आज मी आमटी बनवून तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आज इथं थांबूया. Bye bye.